काँग्रेस आणि भाजपमध्येही समांतर प्रचार यंत्रणेवर भर. सोलापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या विरुद्ध भाजपचे राम सातपुते यांच्यात सरळ लढत होत आहे. अद्याप मोठ्या नेत्यांच्या सभा ह्या झाल्या नसल्या तरी स्थानिक नेत्यांना सोबत घेऊन दोन्ही उमेदवारांनी आपापला अजेंडा सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा धडाका जोमाने सुरू केला आहे. प्रणिती शिंदे यांच्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात माजी आमदार स्वर्गीय भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके व विठ्ठलचे अध्यक्ष अभिजित पाटील हे दोघेजण प्रचाराची धुरा सांभाळत असले तरी दोघांनी आपापली प्रचार यंत्रणा स्वतंत्रपणे राबवत आहेत. मागील दोन दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्यातील कासेगावमध्ये माजी मंत्री अमित देशमुख, आमदार सतेज पाटील यांनी शिंदे यांच्यासाठी सभा घेतली. त्यासाठी भालके यांनी पुढाकार घेतला होता. भाजपने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची जबाबदारी ही आमदार समाधान आवताडे यांच्यावर सोपवल्यानं प्रचारक समर्थक अस्वस्थ होते. मंगळवेढ्यातील काही प्रमुख कार्यकर्त्यांनी ही नाराजी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर स्पष्ट बोलून दाखवली होती. शिवाय जो आमदार मतदारसंघामध्ये लीड देईल त्यांनाच भविष्यात उमेदवारी मिळेल याचं स्पष्ट संकेत भाजपच्या वरिष्ठांनी दिल्यानं परिचारक समर्थकांमध्ये द्विधा मनस्थितीत होते. मात्र क्लस्टर प्रमुख म्हणून भाजपने दिलेल्या प्रशांत परिचारकांनी सोमवारी रांजणीच्या महादेवांपासून राम सातपुते यांच्या प्रचारासाठी गावभेटी दौरे सुरू केलेत. तर विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील गावांमध्ये जास्त सक्रिय असल्याचं दिसत आहे. तर दोघांची यंत्रणा वेगवेगळी असली तरी दोघांनीही प्रचाराला सुरुवात केली. काळे बंधू हे बारामतीसाठी सक्रिय. मंगळवेढा मतदारसंघात कल्याणराव काळे यांना मानणारा वेगळा वर्ग आहे. ते सध्या महायुतीसोबत आहेत. त्यांनी भाजपसोबत कार्यकर्त्यांचा एक मेळावा घेतल्यानंतर बारामती मतदारसंघात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासाठी पंढरपुरात स्वतंत्र बैठक घेतली. त्यामुळं सध्या काळे बंधू हे पंढरपूरच्या प्रचारात फारसे दिसत नाहीत. काळे यांचा सोलापूर आणि माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघात प्रभाव आहे.